जुन्या सहकाऱ्यानेच जरांगेंची अडीच कोटीत सुपारी घेतल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट झालाय. जरांगेंच्या हत्येचा कट रचणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यात एका बड्या नेत्याचंही नाव समोर येत आहे. जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी केलेल्या तक्रारीतून ही गंभीर बाब समोर आली आहे. नेमकं हे प्रकरण काय? जरांगेंच्या हत्येची सुपारी घेणारे ते दोन लोक कोण? त्यांना सुपारी देणारा तो बडा नेता कोण? आणि हा सगळा डाव पोलिसांनी कसा उधळून लावला याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. या दोन लोकांनी ही सुपारी तब्बल अडीच कोटीत घेतल्याचं बोललं गेलं. जरांगे पाटलांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी याबाबत जालना पोलीस अधीक्षकांना तक्रार केली. त्यानंतर तात्काळ स्थानिक गुन्हे शाखा ॲक्टिव्ह झाली. या दोन्ही संशयितांना बेड्या ठोकण्यात आल्यात.
मनोज जरांगे पाटील यांचा यांच्या हत्येची सुपारी बीडमधील एका राजकीय नेत्यांना दिल्याचं देखील त्या पत्रामध्ये उल्लेख आहे. त्या व्यक्तीचं नाव जरी घेतलं गेलं नसलं तरी यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. विशेषतः जे पत्र लिहिले आहे ते तीन पानी पत्र आहे आणि यामध्ये ही सुपारी कुणाला दिली होती या संदर्भातला देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. विशेषतः मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे फॉलोअर्स आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे समर्थक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. बीडमध्ये मराठा समन्वयकांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेऊन निवेदन देखील दिलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताची सुरक्षा करावी अशी देखील मागणी केली जाते. तर दुसरी एक माहिती समोर येते की मनोज जरांगे पाटील यांनी देखील जालन्याचे पोलीस अधीक्षक यांची मध्यरात्रीच भेट घेतल्याची देखील माहिती समोर येते आणि या संदर्भामध्ये अद्यापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया जरी दिली नसली तरी या संदर्भात पत्रकार घेण्या परिषद घेण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. मात्र धक्कादायक म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवावरती उठलंय कोण?
मीडिया रिपोर्ट्सनुसार जरांगेंच्या हत्येचा कट रचायला बीड शहरात गुप्त बैठका घेण्यात आल्या. या बैठकीत जरांगेंच्या संपर्कातील काही लोक उपस्थित होते. याच बैठकीत तब्बल अडीच कोटींची डील झाल्याची चर्चा आहे. ही माहिती मिळताच गंगाधर काळकुटे यांनी पोलिसांकडे लेखी निवेदन देऊन तक्रार केली. तक्रार मिळताच पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत आरोपींनी एका बड्या नेत्याचं नाव घेतल्याचं बोललं जात आहे, पण पोलिसांनी याबाबत अधिकृत माहिती दिली नाहीये. जरांगे पाटलांनीही जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. समाजासाठी लढताना जीवावर बेतलं तरी लढत राहू असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
पोलिसांनी वेळीच या कटाचा पर्दाफाश केल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. जरांगेंच्या सुरक्षेतही वाढ करण्यात येत आहे. जरांगे पाटील सध्या सुरक्षित आहेत, पण त्यांच्या विरुद्ध शिजणाऱ्या मोठ्या कटाने अनेकांना धक्का बसला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोपींनी या प्रकरणात एका बड्या नेत्याचं नाव घेतल्याची चर्चा आहे. आता तो बडा नेता नेमका कोण याचा पोलीस तपास करतीलच. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.